नमस्कार, पाहूयात आज काय विशेषमध्ये नेमकं आहे तरी काय. सांगोल्यात वाढीव झालेलं मतदान कोणास तारक कोणास मारक, कोण असेल आघाडीवर आणि कोण असेल पिछाडीवर. नुकत्याच परवा झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर हा टक्का टक्क्यानं वाढलेलं मतदान कोणाच्या फायद्याचं ठरणार आहे हे आता निकाल लागल्यावरच स्पष्ट होईल. विधानसभा निवडणुकीत मतदारांचं वाढलेली टक्केवारी स्पष्ट करत आहे की ही निवडणूक चुरशीची झाली असून सांगोला मतदारसंघात प्रथमच तिरंगी लढत झाल्याचं पाहायला मिळालं. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांची राजकीय चुरस पाहायला मिळाली असून उमेदवारांकडून अनेक आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या मतदारसंघातील जनतेने पाहिल्या असल्यामुळे व उमेदवारांनी मतदारसंघात केलेली कामे पाहता सांगोला तालुक्यातील जनतेचा कौल कोणाला हे आता तेवीस तारखेला समजणार असून आता फक्त मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी निकाल काय लागणार याच्याच गप्पा रंगू लागल्यात. विशेषतः या सांगोला विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये बुधवारी एक लाख छत्तीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस पुरुष व एक लाख चोवीस हजार चारशे चोपन्न महिला असं एकूण दोन लाख एकसष्ट हजार तेरा व अठ्ठ्याहत्तर पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी केराप्पा माळी व सहा निवडणूक अधिकारी संतोष कंसे यांनी दिले.
या निवडणुकीत कोणाची होणार जीत, कोणाची होणार हार, कोण असेल आघाडीवर, कोण असेल पिछाडीवर याची उत्सुकता अवघ्या डोंगर एकदम ओके या डायलॉगमुळे संपूर्ण देशात प्रसिद्ध असलेले शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपल्या विकास कामाच्या जोरावर निवडणूक लढवली, तर दुसरीकडे ज्यांनी सांगोल्याचं नाव गिजिन बुकात नेणारं दिग्वंत आमदार
विशेष काय झाडी काय सांगोलकरांसह संपूर्ण जिल्ह्याला लागली आहे. आता तेवीस तारखेला सांगोला मतदारसंघाचा जनतेचा कौल कोणाला याचा फैसला होणार असल्याने याची सर्वांना उत्सुकता लागून राहिली आहे. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी. गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख, तर तिसरीकडे गेल्या पस्तीस वर्षापासून समाजसेवा करणारे दीपक आबा साळुंके पाटील यांच्यामध्ये तिरंगी लढत होत आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघात यंदा काटेकी टक्कर अशी लढत झाली आहे. शिवसेनेचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासमोर शेका पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि शिट्टीच्या माध्यमातून त्यांच्यासमोर तगडे आव्हान निर्माण केलं. महाविकास आघाडीतून उबाठा गटातून माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी मशाल या चिन्हावर निवडणूक लढवली आहे. परंतु दीपक आबा साळुंके पाटील हे गेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार शहाजीबापू पाटील यांच्याबरोबर होते. यावेळी मात्र ते निवडणुकीच्या आरा आखाड्यात उतरले आहेत.
यामुळे या मतदारसंघात धनुष्यबाण दुसऱ्यांदा फुलणार की मशाल अडथळा ठरणार असा सवाल उपस्थित केला जातोय. विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यासह मोठमोठ्या नेतेमंडळींच्या तुफानी सभा सांगोल्यात झाल्यात. अनेक पक्षप्रवेश झाले. काही नेते मंडळी सकाळी एकाकडे तर रात्री दुसऱ्याकडे असे माकडउड्या मारत होते. काही ठिकाणी पैशाचा पाऊसही पाहण्यासाठी मिळाला. विशेष मतदारात गट निवडणुकीपेक्षा यंदा पंचेचाळीस हजार मतदान जास्त झालंय. हे वाढीव झालेलं मतदान कोणास तारक ठरणार आहे व कोणास मारक ठरणार आहे हे आता मतमोजणीनंतरच स्पष्ट होईल.